प्रत्येकाला काहीतरी हवंच आहे. अनेकदा आपल्याला नेमकं काय हवंय हे ठरवता येत नाही. जगातल्या प्रत्येक माणसाला हव्याच असलेल्या किमान आवश्यक गोष्टी कोणत्या याची मांडणी करणारी ही कविता कविवर्य श्रीयुत अनिल आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची आहे. कवितेचं नाव आहे हवाच आहे. चला तर मग ऐकूया. हवाच आहे, थोडा चढाव हवाच आहे, थोडा पडाव हवाच आहे. रंग चढा या जीवनास या, थोडा तणाव हवाच आहे. रम्य कथा सुरस रंगण्या, थोडा बनाव हवाच आहे. यश मिळा या मनासारखे, थोडा लगाव हवाच आहे. माझ्या कामावरती माझा थोडा प्रभाव हवाच आहे. खुश राहण्या मनमोकळा थोडा स्वभाव हवाच आहे. जिंकण्यास मी हरण्याचाही थोडा दबाव हवाच आहे. वाढविण्या प्रतिकारशक्तीला थोडा अभाव हवाच आहे. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.